RTE साठी केंद्र सरकारकडून आलेला निधी राज्य सरकार दुसऱ्या योजनांसाठी वापरत आहे. विद्यार्थ्यांना मात्र दरवर्षी तोंडाला पाणी पुसलं जात आहे. एवढ्या निधी थकलेला असताना फक्त 45 कोटी रुपये शासनाने देऊ केले, त्यातील देखील 45 रुपये अजून कोणालाही मिळालेले नाहीयेत, असा आरोप मेस्टा संघटनेचे अध्यक्ष संजयराव तायडे पाटील यांनी केला.
2016 पासून आतापर्यंत 2400 कोटी रुपये शासनाकडे थकले, परंतु शासनाला या गरीब विद्यार्थ्यांची दया येत नाही असंच म्हणावं लागेल. आज एका एका शाळेमध्ये 400-400 विद्यार्थी झाले. 50 लाखापासून तर 2-2 3-3 कोटीपर्यंतचा निधी एका एका शाळेचा थकला. एका एका जिल्ह्याचा विचार केला तर कोणाचे 50 कोटी, कोणाचे 100 कोटी, कोणाचे 150 कोटी अशा प्रमाणामध्ये त्या त्या जिल्ह्याचा निधी हा थकलेला आहे RTE fee परतावा म्हणून. परंतु केंद्र सरकारकडनं आलेला जो काही RTEसाठी निधी आहे तो सराईतपणे शासन हे दुसऱ्या योजनांकडे वळवतं आणि आम्हाला मात्र दरवर्षी तोंडाला पाणी पुसलं जातात.